इयत्ता दहावी गणित भाग दोन भूमिती जी सरावासाठी प्रश्नपत्रिका आहे दोन हजार बावीसची ती आपण पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला बोर्डाला विचारण्यात येतात आणि कोणत्या प्रश्नाला किती गुण आपल्याला पाहायला भेटेल आणि काही सूचना आहे त्या सूचनाचं पालनसुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक आहे अ, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. तर आपल्याला ही रिकाम्या जागा दिलेली आहेत आणि त्याच्या खाली ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत. तर योग्य ऑप्शन आपल्याला इथे लिहायचं आहे, म्हणजेच आपल्याला उत्तरपत्रिकामध्ये लिहायचं आहे. ते कशा प्रकारे लिहिणार, तर आपण जेव्हा उत्तर लिहितो तेव्हा प्रश्न क्रमांक एक अ आणि त्याच्या खाली एक आणि ही रिकाम्या जागा पूर्णच्या पूर्ण लिहायची आहेत. जेव्हा आपण रिकाम्या जागी लिहितो ती आपल्याला पूर्ण लिहायचं आहे, जशी आहे तशी आपल्याला लिहायची आहेत आणि आपलं उत्तर असेल ते उत्तर लिहायचं आहे, तेव्हा आपल्याला एक मार्क्स भेटणार आहेत, अन्यथा आपल्याला अर्धा भेटू शकतो. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाला पी या बिंदूतून ए पी ही ए बिंदूपाशी स्पर्शिका काढली आहे. जर ओ पी बारा सेमी व ओ पी ए तीस अंश तर वर्तुळाची त्रिज्या किती असेल, तर ती आपल्याला शोधायची आहे. तर आपण काय करणार, प्रश्न क्रमांक एक लिहिणार अगोदर, त्याच्या खाली दोन लिहिणार दुसरा, आणि नंतर ही रिकाम्या जागा पूर्णच्या पूर्ण लिहिणार आणि त्याच्यातलं उत्तरसुद्धा लिहिणार आणि ती कंप्लीट करणार. अशा प्रकारे ह्या तीन चार रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला चारीचे चार कंप्लीट करायचे आहेत. तर दुसरा प्रश्न आपला असेल, खालील उपप्रश्न सोडवा, म्हणजेच आकृती दिलेल्या आहेत. तर आपल्याला प्रश्न आहेत ए बी सीमध्ये कोन A B C, A B C आहे, बीचा जो मधला कोन आहे तो आपण पकडतो. बी दिलेला आहेत आपल्याला नव्वद अंश, कोन बी ए सी म्हणजेच ए बरोबर कोन बी सी ए म्हणजे सी, ए आणि सी हा किती दिलेला आहे तर पंचेचाळीस अंश आणि हा सुद्धा पंचेचाळीस अंश. जर ए सी बरोबर नऊ वर्गमुळात दोन म्हणजेच हा करण्याची त्याची किंमत असणार आहे कर्ण. नव्वद अंश कोणासमोरील जी बाजू असते ते आपला कोण असतो तर कर्ण, ए सी हा कर्ण आहे. तर असेल तर ए बीची किंमत काढा. तर ह्या बाजूची आपल्याला किंमत काढायची आहे. आपल्याला एक ऑलरेडी बाजू दिलेली आहेत आणि एची किंमत दिलेली आहे पंचेचाळीस अंश आणि सीची किंमत दिलेली आहे पंचेचाळीस अंश, तर आपल्याला ए बीची किंमत काढायची आहे. दुसरा प्रश्न होता, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची जीवा ए बी व जीवा सी डी एकरूप आहे. जर मापकंस ए बी बरोबर एकशे वीस तर मापकंस सी डी काढा. ए बी दिलेले आहेत आपल्याला एकशे वीस आणि त्याची जीवा जी आहे सी डी एकरूप आहेत. ए बी एकशे वीस असेल तर ही सुद्धा किती असणार आहेत एकशे वीस, परत ती आपल्याला दाखवावं लागेल.
तिसरा प्रश्न आहे चार आणि वजा तीन, सात आणि पाच, वजा दोन आणि एक हे त्रिकोणाच्या शिरोबिंदूचे निर्देशक आहेत. तर त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचा वाय निर्देशक काढा. वाय निर्देशक आपल्याला काढायचा आहे. तर आपण ही सरावासाठी प्रश्नपत्रिका पाहत आहोत आणि आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ आपल्याकडे अपलोड होणार आहेत, म्हणजेच महत्त्वाचे जे व्हिडिओ असणार आहेत बोर्डाला येईल असे आपले प्रश्न आपण निवडणार आहेत, काढणार आहेत महत्त्वाचे. चौथा प्रश्न आहे, जर साइन थिटा बरोबर कॉस थिटा तर थिटाचे माप किती, ते आपल्याला काढायचं आहे. आपण सारणी आपण साइन कोस टेनची सारणी आपण एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पूर पूर्ण पहा व्हिडिओ, व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. दुसरा प्रश्न आहे ए खालील कृती पूर्ण करून पुन्हा लिहा. ही जी आपल्याला कृती दिलेली आहे ती आपल्याला सोडवून पुन्हा लिहायची आहे. ही जी कृती आहे कृती उत्तर स्वरूपात, नाहीतर आपल्याला मार्क्स का आपण लिहितो फक्त उत्तर लिहितो तर आपल्याला मार्क भेटणार नाहीत, कमी भेटेल. तर आपण जर अशा प्रकारे कृतीच्या माध्यमातून पूर्ण ही कृती पूर्ण करून ते उत्तर लिहिलं तर आपल्याला जास्त मार्क भेटू शकतात. दोन दुसरा प्रश्न आहे, आपल्याला एक आयत दिलेला आहे A B C D, A B बरोबर पाच सेमी, ए बी पाच सेमी दिलेले आहेत, ए सी बरोबर तेरा, ए सी ही बाजू तेरा सेमी, तर बी सीची लांबी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर बी सी म्हणजे खालची जी बाजू आहे ती आपल्याला पूर्ण करा करावं लागेल. आपण हे आपल्याला लागू पडते नव्वद अंश कोनासमोरील बाजू ए सी कर्ण आणि ए बी हा आपल्याला हा लागू पडणार आहे. ही कृती आपल्याला ही कृती आपल्याला पूर्ण करायची आहे. आपल्याला ही कृती लिहावं लागेल अगोदर, नंतर ती त्याच्यात उत्तरं टाकून आपल्याला ती पूर्ण करावं लागेल. जर आपण डायरेक्टली उत्तरं लिहित असेल तर आपल्याला कमी मार्क्स भेटणार, जिथे एक भेटणार असेल तिथे आपल्याला अर्धा भेटणार. तिसरा प्रश्न आहे की कॉट थिटा बरोबर टेन थिटा बरोबर कॉसेक थिटा आणि सेक थिटाचे विरुद्ध हे सिद्ध करण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तर आपल्याला ही डावी बाजू दिलेली आहे आणि उजवी बाजू आपल्याला मॅच करायची आहे, डावी आणि उजवी बाजू. तर साइन कॉस टेन कॉसेकची जी सारणी आहे ती आपण सोप्या पद्धतीने सोडवलेली आहे. तो व्हिडिओ आपण नक्कीच पहा, नक्की समजेल आणि आपल्याला उपयोगी ठरणार आहे साइन कॉस टेन या टॉपिकवर. बी प्रश्न आहेत, खालील उपप्रश्न सोडवा कोणतेही चार, आठ गुणाचा आहेत, म्हणजे प्रत्येकी दोन गुणासाठी एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपल्याला एक, दोन, तीन, चार आणि पाच प्रश्न देण्यात आलेले आहेत. पुढे सरकूया आपण की प्रश्न क्रमांक तीन ए असणार आहेत, खालील कृती पूर्ण करून पुन्हा लिहा. इथे सुद्धा प्रश्न पहा, कृती पूर्ण करून पुन्हा लिहा. जी कृती आहे ती आपल्याला करायची आहे, म्हणजेच आपल्याला उत्तरपत्रिकामध्ये अशीच कृती आपल्याला लिहायची आहे, कृती आणि त्याच्यात उत्तर आपल्याला लिहायचे आहे आणि तेव्हा आपल्याला जो पुरेपूर मार्क भेटणार आहे तो आपल्याला भेटणार आहे.
दुसरा प्रश्नसुद्धा तसाच आहे. आकृती दिलेल्या आहेत, त्या आकृतीवरून काही किमती दिलेल्या आहेत आणि त्या किमतीवरून आपल्याला हे सूत्र दिलेले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला जे समीकरण आहे ते पूर्ण करून आपल्याला ते उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचं आहे. ते कसं लिहिणार? आता प्रश्न क्रमांक तीन आहे, तर आपण प्रश्न क्रमांक तीन ए लिहिणार आणि त्यानंतर खाली दोन लिहिणार, नंतर ती कृती लिहिणार. बी प्रश्न आहेत, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही दोन, सहा गुणाचा आहेत, म्हणजेच आपल्याला प्रत्येकी किती गुणाचा प्रश्न आहेत आहे, तीन गुणाचा एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर आपण पुढे सरकूया. बी प्रश्नामधले आपल्याला चार प्रश्न आहेत, त्याच्यातले फक्त आपल्याला दोन सोडवायचे आहे, चार दिलेले आहेत, दोन सोडवायचे आहेत. तर अशा प्रकारे बी प्रश्न आहे तिसऱ्या प्रश्नामधला. चौथा प्रश्न आहे, खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही दोन, आठ गुणाचा प्रश्न असणार आहे. आपल्याला समांतर भुज चौकोन दिलेला आहे आणि हा सिद्ध करायचा आहे आपल्याला, तो पूर्ण कराय करायचा आहे आपल्याला, तेव्हा आपल्याला गुण भेटणार आहे ते म्हणजे चार. सिद्ध करा, दोन आणि तीन, तीन पैकी आपल्याला दोन सोडवायचे आहेत. प्रश्न पाचवा असेल आपल्याला की कोणतीही एक, आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यातला फक्त आपल्याला एक सोडवायचा आहे. तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका होती इयत्ता दहावी गणित भाग दोन भूमितीची. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर केलं नसेल तर लवकरच शेअर करा. आणि आपण पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काही भूमितीचे आणि बीजगणितचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड होणारच आहे आणि ते अवश्य पहा, आपल्याला उपयोगी ठरणार आहेत इयत्ता दहावी गणित बोर्डासाठी. आणि आपण भेटूया पुन्हा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.